नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईममध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. बारामतीत कार्यकर्त्यांच्या मेळाव्यातून काका शरद पवार यांच्यावर निशाणा साधला, तर बहीण सुप्रिया सुळेंना लोकसभा निवडणुकीवरून आव्हान दिलंय. तर सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार लोकसभा निवडणुकीचे उमेदवार असतील असे संकेतही देण्यात आले आहेत. बारामतीत कार्यकर्त्यांच्या मेळाव्यातून वरिष्ठ वरिष्ठ म्हणत शरद पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. इतकंच नाही तर बहिणीलाही थेट आव्हान दिलंय. माझं कुटुंब सोडलं तर बाकीचे माझ्या विरोधात प्रचार करतील आणि एकटं पाडण्याचा प्रयत्न होईल, असं अजित पवार म्हणाले. आपण वरिष्ठांच्या पोटी जन्मलो नाही, नाहीतर मीच अध्यक्ष झालो असतो आणि पक्षही माझ्या ताब्यात असता. आत्ताच्या खासदारापेक्षा निवडून येणारा खासदार जास्त काम करेल असं सांगून स्वतःच्या उमेदवाराच्या विजयाचा दावा केला. काही जण भावनिक करण्याचा प्रयत्न करतील असं म्हणत अजित पवार यांनी शरद पवार यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर नाव न घेता थेट हल्लाबोल केला. तर अजित पवार यांनी ब्लॅकमेल करू नये असं म्हणत अजित पवार यांनी केलेल्या टीकेवर त्यांनी भाष्य केलं. यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार यांची हुबेहूब नक्कल करत त्यांच्यावर अप्रत्यक्षपणे सडकून टीका केली. तुमची साथ आणि पाठिंबा आहे तोपर्यंत माझं काम असंच सुरू राहील. काही लोक तुम्हाला भावनिक करतील, भावनिक करून रोजीरोटीचा प्रश्न सुटत नाहीत, भावनिक होऊन कामं होत नाहीत, कामं ही जोरकसपणे करावी लागतात असं म्हणत अजित पवार यांनी सुप्रिया सुळे यांनी शरद पवार यांच्यावर निशाणा साधला. तर ह्याला जितेंद्र आव्हाड यांनी देखील प्रत्युत्तर दिलं आहे. आरक्षण आंदोलनामुळे देशात कुठलेही राजकीय परिणाम झालेले नाही. आरक्षण दिलं किंवा नाही दिलं म्हणून निवडणुकीवर परिणाम नाही असे विधान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. तर आरक्षणावरील देवेंद्र फडणवीस यांच्या विधानावरून मनोज जरांगे पाटील यांनी इशारा दिल्याचं पाहायला मिळालं. आरक्षण दिल्याने सरकार पडतं की नाही पडत माहीत नाही, तर मराठी आणि मराठा समाज काहीही करू शकतात हे मला माहीत आहे असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. पुढे ते असेही म्हणाले की मराठा समाजाच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्य देवेंद्र फडणवीस यांच्यावर विश्वास असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. छोट्या पडद्यावर अशा अनेक मालिका झाल्या ज्यांनी जनसामान्यांच्या आयुष्यात आपले खास स्थान निर्माण केलं. दूरदर्शनवरील प्रसिद्ध मालिका उडान ही देखील त्यापैकीच एक. या मालिकेतील कथा तसेच त्यातील पात्रांनी लोकांच्या हृदयात विशेष स्थान निर्माण केलं होतं. या मालिकेत अभिनेत्री कविता चौधरी यांनी I P S अधिकारी कल्याणी सिंगची भूमिका साकारली होती. मात्र कविता चौधरीच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी आहे. उडान फेम कविता चौधरी यांचे हार्ट अटॅकमुळे निधन झाले. त्या सदुसष्ट वर्षाच्या होत्या. त्यांच्या निधनाच्या वृत्तामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसला असून सोशल मीडियावर त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे.